थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या सतरा फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे मानसीने ज्या इकडे आता सगळ्यांना सगळ्यांच्या समोर गायत्रीचं सगळं कारस्थान आणत तिला चितपट तर केले, पण या कुटुंबाला कुटुंबाला व्यवसाय मोठं करण्यासाठी नक्की काय पाऊल उचललंय आणि या सगळ्यामध्ये गायत्रीच्या गायत्रीने स्वतःहून पैसे दिलेले आहेत आपण हे सगळ्या चुकीची भरपाई म्हणून, हे सगळं कसं घडलंय या व्हिडिओमध्ये पाहूया. सतरा फेब्रुवारीच्या भागामध्ये इथे आता तेजस सांगत असतो, बोला बोला कुणी हे सगळं तुम्हाला करायला सांगितलं, का तुम्ही हे सगळं केलं? तोपर्यंत तिकडे गायत्री येते आणि ह्या मूर्ख माणसांनी आपला प्लॅन सांगितला तर आपणच तोंडावरती अपटू असं तिला वाटतं आणि ती लगेच म्हणते, बोला ना कुणी हे सगळं तुम्हाला करायला सांगितलं? यावरती मग आता तेजस म्हणतो, वहिनी कशाला गेमा करताय, मला तर वाटतंय की या सगळ्यामध्ये तुमचाच हात आहे. यावरती गायत्री म्हणते, मला जर का माहिती असतं ना की हे दोघंजण हे अशी काही कारस्थानं करणार आहेत तर मी ह्यांना हे करूच दिलं नसतं. तात्यासाहेब तुम्हाला काय वाटतं, मी ही अशी खोटी कामं करेन काय? असं म्हणत बोला का केलं तुम्ही हे सगळं? तुम्ही असं बोलणार नाही आहात. तुम्हाला ज्या वेळेला मी वेताच्या छडीने फोडून काढेल ना त्याच वेळेला तुम्ही हे सगळं बोलाल, असं म्हणत चिडलेली आता इकडे गायत्री सांगते, थांबा मी तुम्हाला तात्यासाहेबांची छडीच घेऊन येते. आणि तात्यासाहेबांची छडी आणण्यासाठी ती आतमध्ये जाते. त्यावरती हे दोघं जण बोलायला लागतात, नाही नाही अगं दिदीला सांग तुझ्या, आपण काही नाही केलेलं आहे, का आपल्याला हे सगळ्यामध्ये ती अडकवायला निघाले, अगं बोल ना दीदीला, तुझी दीदी आहे ना ती, असं म्हणत विनोद आता छायाला रिक्वेस्ट करत असतो. छाया म्हणते, दीदी जरी माझी असली तरी मला नाही वाटत की ती आता माझं काही ऐकेल, दीदी पूर्णपणे चिडलेली आहे. यावरती मग आता इकडे तेजस सांगायला लागतो, काय माफीनामा पाहिजे का, मग खरं खरं नाव सांगून टाका कुणी हे सगळं केलंय ते, नाहीतर तात्यासाहेबांच्या छडीने आता मार खाण्यासाठी तयार राहा. तोपर्यंत गायत्री छडी घेऊन आलेली असते. गायत्री आल्यावरती इकडे आता छाया आणि विनोद, नाही नाही आम्ही काही नाही केलेलं आहे, गायत्री वहिनी ऐका ना. गायत्री म्हणते, कुणा कुणी तुम्हाला हे सगळं करायला सांगितलं? तोपर्यंत मानसी सांगते, गायत्री मॅम अहो हे काय करताय, कशाला त्यांना मारताय, नीट तोंडाने विचारा ना त्यांना, मारण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही आहे, असं म्हणत मानसी आता इकडे थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण पण त्याच वेळेला आता मात्र चिडलेली गायत्री, का मूर्खपणा केला था, का तुम्ही हे सगळं केलं, का तुम्हाला हे सगळं करायची गरज पडली, असं म्हणत ती आता ओरडत असते. पण तोपर्यंत आता मात्र या सगळ्यामध्ये हे सग दोघंजणं ओरडत असतात, नाही आम्ही काही नाही केलेलं आहे, आणि घरच्यांना हे सगळं पाहवत नसतं. घरचे मात्र या सगळ्यामध्ये आता सांगत असतात की गायत्री राहू दे, त्यांना जी शिक्षा मिळाली तेवढी पुरेसी आहे, उगाचच त्यांना या सगळ्यामध्ये जास्त शिक्षा देऊन काही करण्याचं गरज नाही आहे, थांबव थांबव त्यांना. तोपर्यंत तात्यासाहेब सुद्धा आता म्हणायला लागतात, हो सुनबाई थांबव, असं त्यांना मारण्यात काही अर्थ नाही. यावरती आता इकडे सुनंदा म्हणते, तेजस अरे तू तरी बोल ना, किती मारती आहे बघ ती. यावरती तेजस म्हणतो, मी बोलू?
ठीक आहे गायत्री वहिनी, अहो अजून दोन द्या, असं म्हणत तेजस आता गायत्रीला चिडवत असतो. गायत्री म्हणते, बोला, हे सगळे कुकारस्थानं करायची तुम्हाला कुठून दुर्बुद्धी झाली? का ही दुर्बुद्धी झाली? का तुम्ही हे असं वागलात? असं म्हणत चिडलेली गायत्री हातामध्ये काठी घेऊन त्यांना आता मारत असते मारत असते. सगळेजण गायत्रीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण गायत्री थांबायला काहीही तयार नसते. आणि त्यावरती ते आता लगेचच विनोद म्हणतो, काय करताय वहिनी तुम्ही? गायत्री दीदी काय करताय? अहो तुम्हीच तर आम्हाला सांगितलं होतं ना. मानसी हे सगळं ऐकते आणि त्यावरती मानसीच्या लक्षात येतं की हे सगळं गायत्रीचंच कारस्थान आहे. गायत्री म्हणते, खोटं बोलू नका, हे सगळं मला करायची काहीही गरज नाही आहे, मी हे काहीही केलेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुनंदा म्हणते, अगं सुनबाई थांब, नको मारूस नको मारूस. तेजस मात्र मारा वहिनी, द्या अजून दोन हाणा वहिनी लवकर, असं म्हणत तेजस या सगळ्यामध्ये आता मारण्यासाठी प्रवृत्त करत असतो. हे सगळं चालू असताना तात्यासाहेब सुद्धा आता सुनबाई नको सुनबाई थांब असं म्हणत असतात आणि सुनबाईला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत मात्र आता गायत्रीने खूप मार दिलेला असतो आणि मार दिल्यामुळे आता मात्र गायत्री इकडे पाहायलाच लागते आणि तिकडे थकते. पण तोपर्यंत मानसीच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते. या सगळ्यामध्ये मानसी मात्र आता लक्षात येतं की गायत्रीनेच हे सगळं केलेलं. तोपर्यंत तेजस म्हणतो, काय वहिनी, स्वतःची कारस्थानं लपवण्यासाठी तुम्ही हे सगळं केलं ना? यावरती गायत्री म्हणते, काय तुला काय वाटतं मी हे सगळं केलंय? ही इतकी छोटी कामं काही करायची मला गरज नाहीये. तू उगाचच माझं नाव या सगळ्यामध्ये आणू नकोस. मला जर का आधी माहिती असतं की हे सगळं असं घडलंय तर मी ही गोष्ट होऊच दिली नसती, मी ही गोष्ट करूच दिली नसती. काय चाललंय? यावरती आता इकडे मानसी म्हणते, तुम्ही शांत बसा बरं, तुम्ही कोणत्याही बाबतीत ह्या अशा काही गोष्टी करू नका, असं म्हणत ती आता तेजसला शांत करते. मग आता इकडे चिडलेली गायत्री जे पैसे तिने मानसीला घराबाहेर जाण्यासाठी काढून ठेवलेले असतात तेच पैसे ती आता घेते आणि ते पैसे त्यातले अर्धे पैसे घेऊन ती छायाच्या इकडे येते. छायाच्या इथे आल्यावरती ती आता सांगायला लागते, छाया हे तू काही जे केलेस ना त्यामुळे त्यांची नुकसान भरपाई जी काही झालेली आहे ना ती नुकसान भरपाई दे जा, तू पैसे दे, असं म्हणत मग मात्र ती आता इकडे पैसे देते, छायाच्या तोंडावरती फेकते आणि तुझ्यामुळे यांचं नुकसान झालंय, लवकरात लवकर तू त्यांना हे पैसे दे असं म्हणायला लागते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे छाया ते पैसे घेते आणि गायत्रीच्या इकडे देण्यासाठी यायला लागते. गायत्री तिला थांबवते, पण आता छाया ते पैसे देते आणि त्यावरती छायाकडून पैसे घेतल्यावरती ती सांगते, छायाताई तुम्ही आधी उठा बरं, तुम्ही उठा आणि या सगळ्यामध्ये आता पहिले इथून बाजूला व्हा, तुम्ही उगाचच आता ते त्रास करून घेऊ नका, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ते गायत्री पैसे हातात घेते.
ते पैसे हातात घेऊन उरलेले पैसे जे टेबलवरती असतात ते सुद्धा ती हातात घेते आणि सगळे पैसे घेऊन ती गायत्रीच्या रूममध्ये येते. मानसीने हे पैसे घेऊन गायत्रीच्या रूममध्ये आल्यावरती गायत्री म्हणते, तुझं इथे काय काम आहे? यावरती मानसी म्हणते, मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तुम्हीच हे सगळं केलं ना, तुम्हीच लाडू आमचे लाडू खराब करण्यासाठी पै हे केलं ना, तुम्हीच या दोघांना सांगितलं ना ही पावडर टाकायला. यावरती गायत्री म्हणते, मला काय गरज आहे? मानसी म्हणते, कसं आहे, तुम्ही जे काही केलं ना ते तुमच्या डोळ्यामध्ये मला दिसतंय. हे बघा, तुम्ही जर का मला चॅलेंज दिलं होतं की मी हे सगळं घर चालवायचं, तर फेअरली हे चॅलेंज तुम्ही पूर्ण करू शकत होतात ना, पण तुम्ही फेअरली हे चॅलेंज पूर्ण नाही केलं. मला हरवण्यासाठी ही अशी कारस्थानं करायची तुम्हाला काय गरज पडली? जर का मला एक फेअर चान्स दिलात तर मला फेअर चान्सनीच खेळू दे ना, मग तुम्ही मला अडकवण्यासाठी ही सगळी कारस्थानं का करताय? काय गरज पडले तुम्हाला हे सगळं करण्याची? असं म्हणत मानसी या सगळ्यामध्ये आता गायत्रीला विचारते, आणि गेमा जर का खेळायच्या असतील तर गेमासुद्धा प्रामाणिकपणे खेळा, कारण या गेमांच्यामुळे तुम्ही आता जे काही करत आहात ना ते सगळं माझ्या लक्षात आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ते पैसे तिच्या हातामध्ये देत लगेचच मानसी सांगायला लागते, या पैशांची तुमच्या मला काही गरज नाही आहे, कारण जे चॅलेंज तुम्ही मला दिलेत ना ते चॅलेंज मी पूर्ण करणारच आहे. काहीही झालं तरीसुद्धा हे चॅलेंज मी पूर्ण करणार आणि ते मी करून दाखवणार, त्यासाठी या पैशांची गरज नाही. तोपर्यंत इकडे आता छाया आणि विनोद हे दोघंजणं मार खाऊन सुजून बसलेले असतात आणि सुनंदा सांगत असते, काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, पाणी प्यायला आण त्यांना आभा. आभा चिडफिड करत पाणी पिण्यासाठी त्यांना आणते आणि या सगळ्यामध्ये आभा सांगते, काय गरज आहे यांची खातिरदारी करायची, खाऊ दे यांना, मार खाऊ दे, त्याशिवाय यांना या सगळ्यामध्ये आता अजिबात हे नाही होणार आहे. यावरती आता इकडे लगेच सांगायला लागतो विनोद, काय रे तेजस, तू ज्या छडीने मार खायचास ही तीच छडी आहे का? यावरती मग मात्र आता इकडे तेजस म्हणतो, हो ही तीच छडी आहे, त्या छडीने मी मार खायचो. यावरती विनोद म्हणतो, मग इतका मार खाऊन अजून तू सुधारला कसा नाहीस रे? यावरती तेजस म्हणतो, थांब, जो उपाय मी करायचो ना तोच उपाय तुलासुद्धा मी करायला देतो. असं म्हणत तेजस तिकडून उठतो आणि आता तिकडून समई आणतो. समई आणल्यावरती हे दोघंजणं चांगलेच घाबरतात आणि तोपर्यंत ते माफी मागायला लागतात, नाही नाही आता काय आम्ही समईने मार खायचा आहे का? यावरती तेजस म्हणतो, समई मारण्यासाठी आणलेलीच नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, तात्यासाहेब ज्या वेळेला मलासुद्धा असे छडीने वळ आणूस्तोवर मारायचे ना त्यावेळेला समईतलं वातीचं तेल लावून मी लावायचो. यावरती छाया आणि विनोद माफी मागायला लागतात, नाही नाही असं काही करू नकोस, असं काही करू नको, असं म्हणत आता इकडे ते त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यावेळेला तेजस सांगायला लागतो, नाही नाही, मी काही मारत नाही आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मी मारण्यासाठी इथे आलेलोच नाही आहे. हे बघा, हे तेल लावा. त्यावर छाया आणि विनोद म्हणतात, कुठे? यावरती तेजस सांगतो, ज्या ठिकाणी वळ उठलेत ना त्या ठिकाणी हे तेल लावायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ते दोघंजणं तेल लावायला लागतात. त्यावरती आता मात्र तेजस सांगतो, हे बघा, एक काम करा, तेल लावायचं इथे नका लावू, जा तुमच्या रूममध्ये जाऊन तेल लावा. रूममध्ये जाऊन तेल लावलं ना की तुम्हाला समजेल की रूममध्ये हे तेल लावायचं आणि ही जी क पिठी साखर आहे ती करपवलेत तुम्ही, ती ही करपवलेली पिठी साखर जाऊन आता खायचं आहे. कसं कळलं? कळलं ना? जा, ही करपवलेली पिठी साखर आता खायला लागा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ते दोघंजणं तिकडून निघतात आणि मग आता तेजस म्हणतो, तुम्ही मगाशी कुठे गेला होतात? मघाशी ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडला त्यावेळेला गायत्री वहिनींच्या रूममध्ये जाण्याचं तुम्हाला कामच काय? यावरती मानसी मनातल्या मनात विचार करते, नाही राष्ट्रहित, मी तुम्हाला सांगू शकत नाही की माझं काय काम होतं ते. जे काही आमचं झालं ते आमच्या दोघींच्यातच राहिलं पाहिजे. उगाचच मला गायत्री वहिनींची सगळ्यांच्या समोर बदनामी करायची नाही आहे. आणि ती जे गायत्रीला बोलून आलेली असते ते सांगण्यासाठी तेजसला ती नकार देते. तोपर्यंत मग आता इकडे आभा आणि इकडे दोघीजणी मानसी बोलत असतात. त्यावरती तिकडे सुनंदा पण येते. त्यावरती आभा म्हणते, बघितलं ना माझा दादा किती चांगला आहे तो, तो या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना पुरून उरणार आहे. कशा पद्धतीने छाया आणि विनोदच्या तोंडून त्याने सत्य वदवून घेतलं, कसा जबरदस्त त्याचा प्लॅन होता ते. खरंच माझ्या दादाचं जितकं कौतुक करायचं तितकं कौतुक कमीच आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, खरंच म्हणजे वहिनी तू नशीब काढलंस हा की दादासारखा नवरा तुला मिळालेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्यावरती मा इकडे सांगायला लागते सुनंदा, खरं सांगू का तर या जोड्या स्वर्गात जुळतात लग्नाच्या. त्यावरती मानसी म्हणते, खरं सांगू का तर या जोड्या स्वर्गात जुळत असल्या ना तरीसुद्धा तरीसुद्धा इकडे आता नवीन मॅट्रेमोनी साईट आहे आणि match making fest, great match making fest ही इंडियामध्ये नवीन आता मॅट्रेमोनी साईट सुरू झालेली आहे. याच्यावरती तुम्हाला जसा हवे तसा मुलगा मिळाला जातो. हे सगळं सांगत असताना आभा सांगत असते, अरे वा, हे सगळं बघून तर मला आता इच्छा झालेली आहे की मी लग्नच कधी करते म्हणून. असं म्हटल्यावरती आभा हे बोलल्यावरती दोघीजणी पाहायला लागतात आणि आता आभाला चिडवायला लागतात. आभाला या सगळ्यामध्ये ज्यावेळेला लग्नाचा विषय निघतो त्यावेळेला तिच्या लक्षात एक गोष्ट येते की आपण विनोदच्या प्रेमात पडलोय आणि विनोदला आपलं प्रेम आपण कन्फेस केलं पाहिजे. उशीर होण्याच्या आधी विनोदला आपण आपल्या मनातली भावना सांगायला पाहिजे. आणि त्यानंतर मग मात्र आभा आता विनोदला भेटायला त्याच्या कारमध्ये जाते. तोपर्यंत इकडे आता कॉलेजमध्ये फेस्ट असतं, त्या फेस्टसाठी आभा निघते. तात्यासाहेब म्हणतात, काही गरज नाही आहे त्या फेस्टमध्ये जाण्याची. यावरती मानसी म्हणते, तात्या आपल्या आभावरती आपला विश्वास आहे की नाही?
जर आपला आभावरती विश्वास आहे तर आपण या सगळ्यामध्ये तिला जर का फेस्टमध्ये जायची परवानगी दिली तर कशाला ती आपल्यापासून गोष्टी लपवेल. मी तिची का गा गॅरंटी घेते की काहीही झालं तरीसुद्धा आपली आभा या ह्याच्यामध्ये फेस्टमध्ये व्यवस्थित भाग घेऊन घरी येईल. असं म्हटल्यावर ती मानसीच्या बोलण्यामुळे तात्या या गोष्टीला परवानगी देतात, ठीक आहे, मानसी जर का जबाबदारी घेतीये तर तू जा फेस्टला, असं म्हणत ते तिला फेस्टला पाठवतात. फेस्टला जाताना तिला आता विनोद विनोद लिफ्ट देतो. विनोद ज्या वेळेला तिला लिफ्ट देतो त्यावेळेला विनोदला ती सांगते, खरं तर मी तुझ्या प्रेमात पडलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच विनोद तिच्याकडे पाहतो आणि आता तिच्या प्रेमाचा तो स्वीकारसुद्धा करतो. तोपर्यंत ज्या वेळेला तिकडून आता आभा निघत असते ते तिचं कानातलं तिकडे पडतं आणि ते कानातलं भेटतं गायत्रीला. ज्या वेळेला विनोदच्या कारमध्ये बसून गायत्री ऑफिससाठी निघालेली असते किंवा तिच्या हॉटेलमध्ये जायला निघते त्यावेळेला तिला ते कानातलं दिसतं. हे कानातलं आभाचं आहे तिच्या लक्षात आलेलं असतं आणि त्यामुळे मग आता ती ते कानातलं घेते आणि म्हणते, काय रे, हे असे तुझ्या गाडीमध्ये हल्ली रोजच कानातले असतात वाटते. आणि ती विनोदला जाब विचारते. घरी आल्यावर ती आभाला म्हणते, तुझं एक कानातलं कुठे आहे? यावरती आभा म्हणते, काय? त्यावरती ती सांगायला लागते, अगं तुझं कानातलं कुठे आहे? आभा आता थोडीशी गडबडते आणि आता आभा हे सगळं पाहायला लागते. आभाला ती म्हणते, काय कानातलं मुद्दाम कुठे सोडून आलीस की काय? आणि आता ती या सगळ्यामध्ये आभाच्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचणार असते, जेणेकरून आभा या सगळ्या प्रकरणामध्ये अडकेल. आता मानसी या सगळ्या प्रकरणातून आभाला पुन्हा कशी वाचवणार हे येणाऱ्या भागातच कळणार.